तर जय श्रीकृष्णा सर्वांना, परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सध्या आपल्या भुईमुंगात फोकस लावायला म्हणजे लाईट लावायला सुरू आहे. तर चला तर मग मी ते सगळं तुम्हाला दाखवते.
काय हाय?
एकदा सांगितलं ऐकायचं नाही. एवढं वाय आहे ते सगळं. आणि आज पहिल्यांदा सन्न मुरकुला तळेत बघा एवढे. हा बार काय हो तुला लावायचे.
खाली बघून ये. मी काय इथंच रावायचं म्हणजे दिसतंय चौकडलं.
इकडं पलंग आहे, वायर आहे मग अजून महाग.
काय वायर तिकडे कोर्टात न्यायचंय. लाकूड ते जे ह्या दुबरतीच्या मागं.
तर सध्या आपल्या भुईमुंगात ना फोकस लावायला सुरू आहे, लाईट लावायला सुरू आहे. कारण आता भुईमुंग चांगला आलाय पण डुकरं यायला लागलेत रात्री, त्याच्यामुळे पलंग पण टाकला इथंच. आणि लाईट नसल्यामुळं पण ती येते तसं डुकरं सारखंच, त्याच्यामुळे इथं लाईट लावायला सुरू आहे आता. हा ना
ती नाही वायर आणायची.
नाही म्हणा आणायचं, राहू दे.
मार तुला आणसन.
सध्या पप्पा खड्डा कांदायला लागले तर लाकडासाठी. पळत होती.
मानल्यावर मका मला दिसायचं नाही.
चला वर फोकस करतो.
आड आडवर काय पडतंय लांब?
थोडं लांब.
तू बी आडवा उभारलास तरी लांबवर पडायचं नाही, बरोबर आहे.
हलायला येते.
ती मिरचीचं झाड आहे का रे?
आता
तिथली आज मका कापली त्यानं ओळखू यायला लागले.
अरे हे तू लय कुणीकडे गेलं की रे वा वागे
असं फिरवा की थोडं बस होते.
वर वर थोबड झालेलं आहे. दिलं करू इकडे की मारते रे. तू बी कर थोडं दिलं. झालं का नाही? हम्म हम्म
पिठलंय बसलंय तिथं बांधून टाक कुठं आहे सरळ होते.
हम्म आता आवड
पहिल्यासारखंच होईल कुठं काय
लय फरक केला बरं. आवळ तू नुसतं आवळ खाल्ला थोडं. तू म्हणजे होतं का कोण फिरवले रे? आता मला फरक झालाय का नाही सांग. नाही गॅस झालं का पक्क? आवळा रे
चांगलं.
बस तोंड बघ कसं
तर मागं तोल झाला सगळा
पुढे बी नाही उजाड
वरी जाईल मागं बरा होता खाली वरी गेला सगळा
आता.
वरीच वरी
वरीच
आणि असं रवल्यावर म्हणून
तरी वरीच पडते.
कसं ना
झोपड बघितलं किती वरी झाली.
वाकडं व्हायला पाहिजे पप्पा असं.
तसं कसं होईल?
खाली थोडं झोप लागते त्या
असं जरा बरं.
लय खाली लांब.
धर तू त्याला लाकूड धर, पाय बाजूला घे.
पप्पा आला का नाही तिकडून?
आज
काय काय केलं म्हणा तुम्ही?
कुठं कुठं दारू
शाळा नव्हती का? सुट्ट्या लागल्या
पेपराचं
कितवीची?
आठवी
तुम्ही आठवीलाच होते, मग आमचे नाहीत का?
काही
आमचे पेपर नाही ते म्हणायचे.
आटोळा नाही करायचा. असं लाकूड लाकूड ते एरंडाचंच आहे, ते लावले. पण जे गुढीला लाकूड घेतलं होतं तीच आहे ती लावलंय ते सगळं. आता फक्त वायर जोडून बघायला सुरू आहे की लागते का नाही. त्याच्यामुळं पप्पा आणि शंभू बघायला लागलेत. आणि नारळ बघा आपले कसले भारी दिसायला लागलेत. नारळाला पण लावलं असतं जमलं असतं, पण इथं मका आहे आणि मकाला आडून उजाड पलीकडे जाणार नाही तिथपर्यंत, त्याच्यामुळे मग असं केले.
तिथला ती मार्क आला.
तर वायर बी जोडायला सुरू आहे, बघू लागतंय का ती.
तुम सांगा
लागली
लागली होती लाईट पण तरी पण बंद झाली,
लाईट गेली काय का?
गेली.
मला
म्हणजे ह्याची लागली नाही मधली हायलाईट, तिथून वायर हालायला लागले, मधली बी बंद झाली आता.
लाईट गेली.
आणि आता सध्या पप्पा आणि शंभू फोकस जोडायला लागलेत. आणि बघा इथं पलंग पण टाकलाय. आणि आता तर भुईमुगाच्या सगळ्या शेंगा चांगल्या पकायला लागल्या. थोड्या दिवसात भुईमुग काढायला पण येईन, पण लगेच डुकरं यायला लागले बघा. ते काय काय करावं लागतंय. इथं पलंग टाकलाय. रात्री मम्मी आणि पप्पा इथंच असतात झोपायला.
सध्या फोकसच लावायचं सुरू आहे, कारण लाईट असल्यावर पण फरक पडतंय जरा, डुकरं कमी येतात. आणि आता फोकस लावायचं झाले, लाईट जोडायच्या टायमाला पण लाईट गेली, पण लागलं होतं एकदा, लाईट चमकली होती, त्याच्यामुळं कळालंय की ते बसलंय वायर बरोबर म्हणून. आणि हे बघा इथं मिरचीचे रोप इथं, आणि आता ह्या गडबडीत माझ्याकडून पाय पडला रोपावर, लय मोठे इथं. सकाळीच मम्मीला म्हणलं होतं लावायला लागते ना कुठंतरी, पण आता लावून उपयोग होत नाही, इथं लावायला नाही जमणार ते, दुसरीकडे कुठंतरी लावावं लागेल. कांद्याचं रोप म्हणजे ते कांद्याचं बीज आहे ते पेरायचं आहे. इथं कसं काय कांदे आलेत, दोन तीन दिसायला लागलेत, पण आहे तिथं पण कांदे. काय मी मिरचीचे झाडं आधी दाखवले होते, ह्याला मिरच्या होत्या चांगल्याच, आता फक्त बारक्या मिरच्या ठेवल्यात. ज्या मोठ्या होत्या ना ते एकादशीच्या दिवशी आम्ही नेल त्या सगळ्याच काढून, आणि त्या दिवशी पण video नाही बनवला, नाही बनवला म्हणजे तर एकादशीच्या दिवशी पण video बनवला नाही मी, आणि काल पण बनवला नाही. त्याचं कारण असे का एकादशी ज्या दिवशी होती म्हणजे परवा, त्या दिवशी आम्ही घरी नव्हतो कोणच, फक्त मम्मी होती, आम्ही बाहेर गेलो होतो, त्यामुळे video बनवला नाही. आणि काल पण जरासं सुरू होतं कामं बाकीची, त्याच्यामुळं कालचा video आला नाही. आणि आता सध्या भुईमुगात आपल्या लाईट पण जोडलेली, आणि नंतर ती चालू पण होईल लाईट आल्यावर. आता सध्या तर लाईट गेली, तर एवढं सगळं करावं लागलं आहे बघा. एवढं भुईमुगाच्या फक्त शेंगा खाणं पण सोपं नसतंय, ते सगळं केलं आहे. तर चला तर मग तुम्हाला माझा आजचा video कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आणि तुम्हाला जर माझा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण. आणि कालच तेवढी लाईट ती नव्हती, दोन दिवस झालं मम्मी पप्पा इथंच येतात झोपायला. तर काल मम्मी पप्पा इथं यायच्या आधी डुकरं आले का पुन्हा आले माहीत नाही, पण पप्पा म्हणत होते की उकरलेलं होतं म्हणून त्यांनी, त्याच्यामुळं मग आज फोकस ते लावायला सगळं सुरू आहे. आणि उजाडानं लई फरक पडते, आणि फोकसचा उजाड पण चांगलाच पडते, त्याच्यामुळे जरासं बंद होईल. आणि यायला पण उशीर झाला झोपायला, तरी पण म्हणजे उजाड असल्यानं त्यांना असं वाटेल की कोणतरी आहे इथं, तसं पण काही होत नाही. पण सकाळी पण येतात डुकरं, दुपारी पण येते, त्यांचं काही सांगता येत नाही, पण जास्त रात्रीचे येते, त्याच्यामुळं सुरू आहे.